800 खिडक्या, 900 दारं आणि प्रत्येक दारामागे लपलं एक रहस्य. दार उघडणार आणि नशिबाचा खेळच पालटणार. कारण आजपासून सुरू होतो आहे बिग बॉस मराठीचा 6वा सीझन. यंदाचं बिग बॉसचं घर अगदी वेगळं आहे. आत शिरताच लक्ष वेधून घेतात ती असंख्य दारं, खिडक्या आणि टाळेचावीची थीम. घर 3 भागांमध्ये विभागलं आहे आणि प्रत्येक भागाचा लुक एकदम हटके आहे. गार्डन एरिया पाहिलात का? तो तर अगदी प्राणी संग्रहालयासारखा दिसतो. भिंतीवर वाघ, बिबटे यांची चित्र आहेत आणि बसायच्या सोफा, खुर्च्यांना दिली आहे सुंदर फ्लॉरस थीम. बाल्कनी एरिया तर थेट टी हाऊस सारखं तयार केलाय. बेडरूममध्येही ट्विस्ट आहे. यंदा बंक बेड्स ठेवलेत, एकावर एक असे हॉस्टेलसारखी झोप. त्यामुळे इथे झोपेसाठीही वाद होणार हे नक्की. आतापर्यंत बिग बॉसच्या घरात मराठमोळा टच पाहायला मिळायचा, पण यंदा घराला इंटरनॅशनल लुक दिलाय. आर्ट डायरेक्टर उगम कुमार म्हणतात, मराठीपणा स्पर्धकांमध्ये आहेच, भाषेत आहेच, त्यामुळे यंदा घराला थोडं हटके अंदाज दिलाय. एकंदरीत काय तर दारं खूप आहेत, रहस्य त्याहून जास्त आहेत आणि चकवा लागणार हे नक्की. तर marathi chill time सोबत पहा Bigg Boss Marathi 6 आजपासून.